तुम्ही नोटीस केलं असेल की यूट्यूबवर रेग्युलरली पोस्ट करत नाही and that's because I have my full time job आणि सध्या तरी या स्टेजला I preferred my 9 to 5 job more. आणि यावेळेस मी विचार केला की बाकी व्हिडिओज बनवायला वेळ मिळत नसला तरी ॲटलिस्ट मी तुम्हाला माझ्या ऑफिसला घेऊन जावं आणि माझ्या ऑफिस रुटीनची झलक तुम्हाला द्यावी. चला तर स्टार्ट करूयात. सो मला असं वाटतं मंडे मॉर्निंगला सकाळी उठणं सगळ्यांसाठी मोठा टास्कच असतो आणि सकाळी उठल्या उठल्या मोबाईल बघण्याची सवय कधी जाईल काय माहिती. ब्रश वगैरे करून झाल्यानंतर फेस वॉश करून घेते and massaging face really helps reduce puffiness and it is a great way to set a calm and positive tone for the day. आणि ॲज अ ब्रेकफास्ट मी खाणार आहे soaked almonds, only soaked almonds. इतर दिवशी वेळ असला तर मी ब्रेकफास्टसाठी ऑमलेट ऑर पोहे वगैरे बनवते, पण आज ऑलरेडी खूप लेट झालं आहे, so I am skipping that. आणि सोबत रेडी करून घेते आहे माझा लंच. ऑफिसला जाताना सगळ्यात कठीण आणि कन्फ्युजिंग काम कुठलं असेल ते म्हणजे selecting a dress for the office. And as per makeup, I really don't like anything heavy for office because already ते पूर्ण 8 तास तुमच्या फेसवर राहतं and I really hate that. So me just sunscreen, lipstick आणि काजळ वगैरे एवढंच प्रेफर करते. आणि आज माझा आहे अतिशय बॅड हेअर डे. आज माझे केस खूपच क्रेझी ॲक्ट करताय, कारण मला जेव्हा काही शूट करायचं असेल ऑर फोटोज काढायची इच्छा असेल तेव्हाच माझे केस माझा साथ सोडतात. But today it's really my fault. काल मी ओले केस घेऊन झोपले, तेही वेणी घालून. So need to adjust with that now. तर पूर्ण 15 ते 20 मिनटं माझ्या केसांवर इन्व्हेस्ट केल्यानंतर शेवटी मी डिसाईड केलेलं आहे की मी आता पोणीच घालून जाणार आहे आणि आणखी 5 मिनटं जरी एक्स्ट्रा मी माझ्या केसांवर दिले तर मी आज खूप लेट होणार आहे. तर फायनली ऑफिससाठी झाली आहे मी रेडी. गॅलरीतले हे सुंदर सुंदर फुलं आज मी देवाला वाहणार आहे.
And now it's time to pack the lunch box. आणि आज लंचसाठी मी बनवली होती भेंडीची भाजी. आणि स्नॅक्समध्ये मी नेणार आहे हा फराळी चिवडा. आणि काकडी पॅक करण्याचं मी विसरली होती, तर आता पुन्हा काकडी पॅक करून घेते आहे ॲज अ सॅलॅड. तर आता पॅक करून घेते आहे माझं बॅग आणि न विसरता आधी टिफिन पॅक करून घेतला आहे आणि चेक करून घेते की काही सामान राहिलं तर नाही आहे आणि ऑफिसचं जे काही सामान असेल ते व्यवस्थित भरलं आहे की नाही. आणि हे टिश्यूज मी बॅगमध्ये कॅरी करते. इवन ट्रॅव्हलिंगमध्ये जरी असले तरी टिश्यूज न विसरता मी कॅरी करते. आणि माझं जे काही मेकअपचं सामान असेल ते मी या पाऊचमध्ये ठेवत असते आणि ते ऑफिसमध्ये नेते. Because जरीही मेकअप करत नसले तरी बॅगमध्ये मात्र मी ते नेहमी कॅरी करते. तर मी आता ऑफिससाठी निघालेली आहे आणि ऑफिसला जाताना मी कधी माझ्या स्कूटीने जाते, कधी बसने जाते, कधी ऑटोने जाते. मोस्टली तर बसनेच जाते आणि आज पण माझा बसनेच जाण्याचा प्लॅन होता, पण ऑलरेडी खूप लेट झालेला आहे, त्यामुळे मी आज ऑटो प्रेफर केलेला आहे. तर ऑटो पूर्ण ऑफिसपर्यंत जात नाही आणि आता इथून मी जाणार आहे पायी. हे दत्ताचं मंदिर आहे. मला आज वेळ नाही आहे, पण वेळ असला तर मी नक्की इथे थांबून दर्शन घेत असते. आणि आता इथून ऑफिसपर्यंत मी जाणार आहे पायी चालत. आणि तसंही ऑफिस जेव्हा असतं, बाकीचे कामं वगैरे एवढे असतात की एक्सरसाइज तसं पण करणं होत नाही. सो इतकं हे जे वॉकिंग डिस्टन्स आहे, मला असं वाटतं माझ्यासाठी बेस्ट आहे. ॲटलिस्ट त्या कारणाने मी तेवढं तरी चालते आणि थोडीफार एक्सरसाइज माझी होते.
सो फायनली मी पोहोचलेली आहे आणि आता मेन गेटवर स्कॅन करून मी जाणार आहे आत. मी नेहमी ट्राय करते की ऑफिसला वेळेत पोहोचेल, वेळेत पोहोचेल, पण माझ्याकडनं ते पॉसिबल होत नाही. आणि नेहमी नेहमी नाही पण बरेचदा मी खूप लेट होऊन जाते ऑफिससाठी आणि ते सुधारण्याची मला फार गरज आहे. I know that. आणि हळूहळू मी त्याच्यात सुधारणा करेलसुद्धा, because self discipline is most important. तर ऑफिसमध्ये मी आता आलेली आहे आणि हा आहे माझा डेस्क. तर माझं नेहमीचं काम गेल्या गेल्या माझं पूर्ण मी लॅपटॉप वगैरे काढून पूर्ण सेट करून घेते आणि त्यानंतर 11 वाजता माझा पहिला कॉल असतो, त्याच्यासाठी पूर्ण मी माझं सगळं रेडी करून घेते. माझा जिथे डेस्क आहे त्याच्या साईडलाच विंडो आहे आणि तिथून खूप छान व्ह्यू दिसतो, तुम्ही बघू शकता. आणि आज वेदर पण खूप भारी आहे. तर आता फर्स्ट हाफचे सगळे कामं संपवून, मीटिंग्स वगैरे संपवून 1 वाजलेला आहे आणि आता लागली आहे खूप भूक, त्यामुळे मी जाणार आहे आता लंचसाठी. तर लंच करून झाल्यानंतर आम्ही आता आलेलो आहे वॉकवर आणि आमचं रुटीन आहे रोज लंच झाल्यानंतर <clears throat> ॲटलिस्ट 15 to 20 मिनिट्ससाठी आम्ही वॉकला येतोच. आणि आज वेदर पण खूप भारी आहे, थोडासा पाऊस पडून गेलेला आहे आणि छान वातावरण झालेलं आहे. आज वेदर इतकं छान होतं की इथेच थांबावंसं वाटत होतं, पण आता आम्ही निघालेलो आहे because 2 वाजता आम्हाला आहे कॉल.
तर एका लाँग ब्रेकनंतर आता मी पुन्हा कामाला स्टार्ट केलेलं आहे. तर संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत and now it's coffee time. आणि 4 वाजता कॉफी is mandatory. तर मी आलेली आहे ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये आणि इथे माझी कॉफी झाली आहे रेडी. संध्याकाळी जशी निघायची वेळ झाली आणि जोरात पाऊस सुरू झाला आणि मला इतकं इरिटेट झालं because मी सगळी माझी बॅग वगैरे पॅक करून ठेवली आणि निघायलाच गेले तरी बाहेर बघते तर खूप जोरात पाऊस सुरू होता. त्यामुळे मला आणखी थोडं वेट करावं लागला. पाऊस थांबल्यानंतर फायनली मी आता निघालेली आहे. So this is how my 9 to 5 job routine is. कधी कधी खूप हेक्टिक, कधी थोडं नॉर्मल. सगळं काही नेहमी परफेक्टच असेल असं नाही आहे. आपण सोशल मीडियावर जे बघतो नेहमी ते रिअलच असेल असं नाही. Trust me, nobody is perfect and it's okay. जर तुमचा पण बॅड हेअर डे असेल जस्ट लाईक मी, जसा आज माझा होता, so let it go and just work on your personal growth. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा. आणि जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.